हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे 19 नोव्हेंबर. आमची दिवाळी अजून संपलेलीच नाही आहे, म्हणजे आम्ही इकडंच आहेत अजून माहेरी. आणि आमचं ओवाळायचं पण राहिलं, म्हणजे लेकरांचं पण आणि आमचं पण. तर आज तिचं ओवाळायचं आहे आणि ती जी दुसरी बहीण आहे श्रीगोंद्यावाली, ती आज जाणार आहे. तर मग आज सगळ्यांचं ओवाळायचं आहे. आमचं असंच असतं, सगळ्यात शेवटीच आम्ही जायच्या वेळेला ओवाळतो, त्यामुळे मग आज ओवाळायचं आहे ना. आता आम्ही जाणार आहे मामाच्या घरी, आता मम्मीच्याच घरी आहेत. तर आता आवरलं आहे आमचं, साड्या वगैरे घातल्या. तर आता चाललो आहे मामाच्या घरी आणि तिथे गेल्यानंतर लेकरांचं पण ओवाळायचं आहे आणि आमचं पण. तर चला, स्टे ट्यून.
बीडला आल्यानंतर 20 दिवस गेले तरी पण आम्ही ओवाळलंच नव्हतं, कारण आम्हाला सगळ्यांना सोबतच ओवाळायला आवडतं. म्हणजे सगळ्या जणींनी सोबत ओवाळलं ना तर छान वाटतं. आणि दरवर्षी ना आम्ही मस्त तयार वगैरे होऊन छान असे ओवाळत असतो सगळ्यांजणी आणि सगळ्यांचे छान छान फोटोज वगैरे होतात. पण आता ह्या वर्षी ना हिला जायचं होतं म्हणून हिची जरा घाई होती, म्हणून मग हिने नाही घातली साडी, पण आम्ही दोघी घालून आणलो होतो इकडून. आणि मग फोटोज वगैरे मागच्या वर्षी तर खूप छान केले होते आम्ही सगळ्यांनी, छान छान फोटोज वगैरे सारख्या साड्या घालून. तर आमच्या मोस्ट ऑफ साड्या पण सारख्याच असतात सगळ्यांच्या, पण कधी आता कोणी घेऊन येतं कधी नाही घेऊन येत. तर मी सेम श्रद्धाने घातली तशी साडी सेम आहे माझ्याकडे, ती मी आणली होती, पण मी त्याचा पेटीकोटच आणायचा विसरले <laughs> त्यामुळे. आणि हे पाहता यांना ना हे घेऊन फोटो काढायचे सुद्धा लाज वाटत होती, तेव्हा खूपच मोठं झालं आहे ते. पण छान वाटतं ते लेकरांना आंघोळ वगैरे घातली आणि आपल्याला पण चांगलं असतं म्हणतात तांब्याच्या ह्याच्यात आपण आंघोळ तांब्याच्या ह्याच्यात ठेवलेल्या पाण्याने आंघोळ केली तर हाडांसाठी वगैरे छान असतं. तर त्यामुळेच मग ते घेतलं, तर ते घेतलं होतं, तर मग ते देताना पण फोटो काढला. तर भैयाकडून तिघींना घंगाळे आणि प्रज्वलकडून ह्या दोघींना सोरा आणि मला ते उरली बाऊल असा घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी मिनी ब्लॉग पाहिले त्यांना माहीतच असेल, कारण माझे ना सध्या ब्लॉग खूप मागे पुढे होत आहेत, सोबत येत नाही आहेत. मिनी ब्लॉग वगैरे आधी येत आहेत, कारण त्याला जरा एडिटिंगला टाईम कमी लागतो, पण ह्या मोठ्या ब्लॉगला एडिटिंगला टाईम जास्त लागतो आहे. आणि सध्या ना खूप गडबड आहे कामाची, धावपळ आहे आणि त्यात ना थंडीमुळं थोडंसे तब्येत पण मध्ये खराब झाली होती, सर्दी खोकला वगैरे त्यामुळे. आणि मग त्यामुळे मिनी ब्लॉग रोजच्या रोज एडिट करून टाकते, पण ते पण लेटच होतात, कारण मध्ये ट्रिपच्या 4-5 दिवस ट्रिपचे ब्लॉग आले नव्हते, मिनी ब्लॉग पण नव्हते आले आणि कोणतेच नव्हते आले. त्यामुळे मग ते 4-5 दिवसामुळे पुढे पण सगळं लेट लेट लेटच होत चाललं आहे. पण आता आलं आहे सगळं ट्रॅकवरती आणि सगळे ब्लॉग्स पण आता शेअर करून झालेत. आता इथून पुढे सगळे रिसेंट ब्लॉग्स पाहायलाच मिळतील. तर हे आता सगळ्यात शेवट शेवट आहे, जायचे 1-2 दिवस अगोदर प्रिया जायची होती त्या दिवशीचा हा आहे ब्लॉग. आणि त्यानंतर दियाने पण ह्या दोन पोरांना म्हणजे किट्टूला आणि बिट्टूला ओवाळायचं राहिलं, तर बंटीला ओवाळलं होतं तिने तिकडं श्रीगोंद्याला, पण ह्या दोघांना ओवाळायचं राहिलं होतं. तिचं तर आल्यापासून चाललं होतं मला ह्या दोघांना ओवाळायचं आहे, दोघांना ओवाळायचं आहे, पण आमचंच चाललं होतं की सगळे सोबतच ओवाळू म्हणून मग राहिलं होतं. तर आज मी लेकरांना पण छान रेडी करून आले होते, फोटोज वगैरे काढता यावेत म्हणून. आणि ह्याचं बघा कोणाचं काय तर कोणाचं काय, ह्याचं तिसरंच चालतं, पाय बी वरती करून बसलाय, फोटोज वगैरे असे छान येतील म्हणून घातला होता ड्रेस, पण त्याने सगळा त्याचा नासाडच केला, सगळे पाय वगैरे वरती करून बसलाय. पण आले त्यातले त्यात बऱ्यापैकी छान फोटो झालेत. आणि इथं भैया फोटो क्लिक करत होता आणि मी ना व्हिडिओ काढत होते. तर हे ना दियाला सगळं जे काही गिफ्ट्स आणले होते यात्रेतून, काही खरेदी केलं होतं तिच्यासाठी आणि काही भाऊबीजसाठी असं स्पेशल गिफ्ट आणलं होतं, तर ते सगळे देताना पण मस्त छान छान फोटोज काढले त्यांचे. आणि इथं बाकीच्यांची चालली आहे धावपळ, की म्हणजे हिला जायचं होतं ना त्यामुळे सगळ्यांची धावपळ. आणि हे नखरेलचे बघा कसे फोटो काढताना नखरे असतात. आणि किट्टूकडून दियाला श्रद्धाने आणली होती पर्स. आणि त्यानंतर लेकरांचं झाल्यानंतर आता प्रज्वल पण आला होता, तर मग त्याला पण बसवलं आहे ओवाळण्यासाठी. तर प्रज्वल ला प्रियाने अगोदरच ओवाळलं होतं तिने तिकडं असताना श्रीगोंद्याला, पण आम्ही दोघी राहिलो होतो म्हणून मग त्याला पण आता दोघी पण ओवाळून घेतोय. आणि हेच दिवस असतात सगळ्यांनी सोबत यायचे वगैरे, नाहीतर एरवी ना कुणीच कोणाला भेटायला टाईमसुद्धा मिळत नाही. आणि एवढं सगळे सोबत पण कुणी येत नाही, कुणी येतं तर कुणी नाही येत. पण दिवाळी, रक्षाबंधन वगैरे असतं, रक्षाबंधनला पण मोस्ट ऑफ कुणी येतं कुणी नाही. आम्ही आलो होतो पण प्रिया नव्हती आली मागच्या वेळेला, तर मग त्यामुळे मग दिवाळीला सगळेच जण येतात. पण ही आमच्या नंतर आली आणि आता आमच्या अगोदर जाते. 2 दिवस उशिरा आली आणि 2 दिवस लवकर जाते ती. पण आम्ही अजून 2 दिवस आहेत, तर त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, ही चाललीच आहे तर तेव्हाच सगळ्यांनी ओवाळून घ्यावं. आणि आता हे इथं सगळ्यांनी ओवाळल्यानंतर जे काल खरेदी केलेले आहेत ते गिफ्ट्स वगैरे दिलेत. तर ही उरली बाऊल मी मला मामीने घेतलेली प्रज्वलकडून. आणि त्यानंतर जेवण वगैरे केले, मस्त पनीरची भाजी, वरण भात वगैरे असा बेत होता. आणि आता इथं ना तिच्या सगळ्या बॅगा वगैरे गाडीत ठेवायचं काम चालू आहे. आणि बिट्टूचा ह्या टायमिंगपासूनच मूड बदलला होता, कारण त्याला लक्षात आलं होतं.
राजाली एसटीने अवघडच झालं, साड्या राहिल्या.
पसारा लय मोठा झाला बरं.
इकडून येताना पसारा जास्त होतो म्हणे एक टाइम परवडते.
तिकडून येताना एकच बॅग असते, इकडून जाताना वाढत.
मग त्यांना मोकळं करूनच जावं लागत एकदम.
म्हणत्या.
मग काय तसं आलं नाही वाटत.
ए बंटी, खाली तर बोट जाईन अजून.
चल जाऊ पुढं, चल चल, मी चप्पल घालून येते, चल पटकन. अरे लागलं माग.
चक्कर मारल्यावर राहतील का?
नाही मग तर उतरणारच नाही. हा मग काय ते.
ए दिया.
घे लावून घे पटकन.
बंटी बघा कसा बसला.
हा हा ना पुढं बसायचंय.
गेला वांट.
दीदी लय आवडती दीदी.
दीदी सोबत जायचं.
बरं चल.
दीदीकडे जायचं. चल तुला झोप आपण त्याला काय वर बाळ आहे.
चल वरती बाळाकडे जाऊ आपण, चल.
जा वरती जा. बाळ आहे ना वर, गोलू आहे.
दीदीसाठी इतका रडला रडला <laughs> की डायरेक्टली नंतर मग मी त्याला झोळीत टाकलं का लगेच झोपूनच घेतलं. मग त्याला तो झोपलाच आहे, तर मग ह्याच संधीचा फायदा आम्ही उचलला आणि मग आम्हाला ना जायचं होतं परत त्या काल गेलो होतो त्या भांड्याच्या दुकानामध्ये, कारण का ना जे उरली बाऊल आहे ना तसा मी घेतला म्हणून मग ह्या दोघींना पण घ्यायचा होता. तर मग श्रद्धा प्रियाने तर काल घेतला कारण तिला आज जायचं होतं म्हणून. मग श्रद्धा म्हणली ठीक आहे मग मी उद्या घेते म्हणे, एक ॲवेलेबल नव्हता म्हणून. आणि मला ना इथं जे भाज्या वगैरे धुवायची चाळणी असते, स्टेनर असतं, ते पण घ्यायचं होतं मला, कारण गरम पाण्यातून भाज्या धुवायच्या म्हणलं ना तर ते प्लास्टिकपेक्षा मला वाटतं स्टीलच असावं म्हणून मग ते घ्यायचं होतं. तर ते पण पाहत होते, पण जसं पाहिजे होतं तसं काल पण नव्हतं भेटलं आणि ते म्हणले होते आज येणार आहे. तर मग हा मुलगा मला दाखवत होता, तर मग त्यातलं ते पण मी एक घेतलेलं आहे. आणि हे पण पाहत होते, हे लसूण लसूण त्यामध्ये टाकून असं प्रेस म्हणजे लसूणची पेस्ट करून निघालं, अशा पद्धतीचं हे काहीतरी वेगळंच होतं. तर जरा युनिक वाटत होतं म्हणून मी पाहत होते. प्रेस करून डायरेक्ट त्याची पेस्टच होऊन निघते असं काहीतरी होतं, पण असं वाटलं जाऊ द्या, आपण हाताने सोलू शकतो म्हणून नाही घेतलं ते. आणि त्याच्यानंतर ना हे पूजेचा डब्बा काल तिला जो दिला होता तो थोडा डॅमेज होता म्हणून तिने आज दुसरा घेतला आहे. आणि ते गाणी पण घेतली मी. आणि त्यानंतरच आमचं लक्ष गेलं एका दुसऱ्या वस्तूकडं. तर तुम्हाला आता पुढे कळेलच, त्यासाठी आता आम्ही वरच्या सेक्शनला आलेलो आहे. तर आमच्यासोबत <laughs> नजर हटी दुर्घटना घटी तशा पद्धतीचं काहीतरी झालं आहे. म्हणजे ना आम्हाला फक्त हे काही राहिलेल्या छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या आणि त्याच्यानंतर ते श्राद्धाची राहिलेली एक उरली तेवढंच घ्यायचं होतं आणि जायचं होतं, म्हणून मग बिट्टूला पण घरीच ठेवून आलो होतो.
तिकडे ते भांडे दाखवते तिकडे.
आणि मग नजर गेली ह्या पोळी डब्यावरती, म्हणजे जे काचेचे लीड असलेले पोळी डबे आहेत त्याच्यावरती.
हे 11 नंबर लय 10 नंबर. हे दोन असते.
तर
हे लय मोठं झालं.
आणि काय ह्याचे कितीला पीस, कितीला आणि सेट कितीला?
एक उघडून दाखव ना.
300 रुपये किंमत आहे, त्यात कमी होते. लय मोठे घ्यायचे 5 5 रात्री.
300लाच देते का?
हा एक एक
300ला एक.
हा बोल. आपल्या किती असतं फराळाला?
फराळाचं काय 5 वस्तू देतो आपण. काय आता लग्न आहे का?
आम्हाला लक्ष्म्याला लक्ष्मण ठेवायला.
5 तुम्ही काय काय ठेवतात लक्ष करा.
आम्ही मग 11 11 ठेवलो.
बर,
पाचच ठेवायचं मग इथून पुढं.
लाडू करंज्या चिवडा शंकरपाळी चकली शेव एवढंच असतं.
हा नरशे सात
7 वस्तू असतात.
7 घ्यायचे मग.
7 घ्या मग.
6 7 बरोबर.
300ला एक, कमीत कमी 200ला देतात ना.
तुम्हाला 7 आणि तुम्हाला 7 घ्यायचे का?
हे पण छान आहे अगं, लय मोठा नाही हे नाही.
ऐका ना, तर 7 7 घ्यायचे का दोघी दीदीला? 200.
दाखव बरं, हे उघडून दाखव बरं मला. हे मला बरं वाटतं.
7 आणि 7 14 घ्यायचे. मग 14चे कमी होते ना पैसे. कोणताही एक घ्या, विचारते, विचारून येते लागलं. 14 डबे घ्यायचे त्यांना तर किती पैसे लागते मग,
हम्म.
कितीला लाग?
चिटकवलेलं.
बघू.
एक बरं वाटतंय, ते लय मोठं वाटतं.
हे काचेचं काढता येतं ना नंतर.
हा हे काढायचं, ते निघतंय काच निघतंय दिसतं मग.
हा, ते मधून हे आहे त्याला.
आणि फराळाचं झाकून बी राहतं.
हम्म.
हे लक्ष्मीला लई जणांनी डबे नेले.
हा,
हा, मी पण पाहिले ऑनलाईन.
म्हणजे कसं फराळाचं उघडं धूळ बसत नाही आणि हे बी होत नाही, आपण खातोच ना ते.
हम्म.
आणि नाही तर मग आपल्याला काय करावं लागतं, असे हे लावावं लागतं.
हा, प्लास्टिक.
आम्ही प्लास्टिकच्या डब्यांमध्ये ठेवलं होतं.
नाही पण ते वरून कॅरीबॅग कुणी कुणी लावतो. मी लई जणांच्या घरी बघितलेलं आहे, असं फराळाचं ठेवून अशी कॅरीबॅग लावते, असं करते.
हा.
मग त्यापेक्षा डबे चांगले लागतात.
हम्म. नाही, मी पाहिलं होतं, मला घ्यायचं तर होतं.
कायमस्वरूपीच होऊन जात. एक शंकरपाळी, करंजा, लाडू, चकली, अनारसे, शेव, सहा झालं.
7 लागतेतच ताई, 7 लागतेतच.
सात.
सात सात बरोबर आहे, पाच लयच कमी होते.
5 लय कमी होते, 7 पाहिजेत. तर मी दोन्हीची किंमत विचारून येते यांना.
हम्म.
14 पाहिजे ताईला. खाली काय घेतलंय का?
घेतलं ना. उरली पण घेतली आज परत एक.
2च मिनिटं देते.
नाही नाही म्हणत कमी जास्त करत आम्ही <laughs> 14 डबे फायनली घेतलेत. आणि इथं ना ते श्रद्धा आता सगळे डबे चेक करते. तर मी पण काही केले होते चेक, पण अगोदर तिचं ह्याचं शूट करून घेतलं आणि मग बाकीचे आम्ही सगळ्यांनी मिळून चेक केले डबे, कमी जास्त ढिल्ले फिट वगैरे असं बघून घेतले.
दादू, तू इथं थांबा, मी चालले.
सगळे डबे चेक केले आणि त्यानंतर एका पिशवीत भरले त्यांनी. आणि आता सगळे डबे घेऊन खाली जातोय, कारण हे सेकंड फ्लोअरला आहे, तिथं आम्ही सगळे घेतले आणि चेक वगैरे करून आता खाली निघालेलो आहोत. तर त्यानंतर हे केलं, सगळ्या डब्यांवरती नावं वगैरे टाकून घेतले. तिच्या डब्यांवरती तिचं नाव, माझ्या डब्यांवरती माझं नाव. माझं म्हणजे तिने तिच्या मुलाचंच नाव टाकले आणि मी पण माझ्या मुलाचं. त्यानंतर बिलिंग वगैरे केलं आणि आता निघालो घरी. ते पिशव्या पण एवढ्या मोठ्या झाल्या आणि दोघींकडं 2 पिशव्या होत्या मोठ्या मोठ्या. आणि त्यानंतर घरी आलो आणि मम्मीला मामीला वगैरे दाखवलं, सगळ्यांनी बघितलं, सगळ्यांना खूप आवडली आमची शॉपिंग. काहीतरी युजफुल आज घेतलं आहे. महालक्ष्म्यांसाठी हे डबे घेतले होते आम्ही, घेतलेत म्हणजे आम्ही महालक्ष्म्यांचा फराळ ठेवण्यासाठी. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत.